नमस्कार, मी निकिता. Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्न पंक्तीत बनवतात ना अगदी तशीच वांग्याची भाजी घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण वांगी कापून घेऊ आणि लगेच आपल्याला पाण्यात टाकून द्यायची आहेत वांगी, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. तर अशा प्रकारे मी सर्व वांगी कापून घेतली आहे आणि पाण्यामध्ये टाकली आहेत. कढईमध्ये शेंगदाणे भाजायला टाकू आणि भाजून घेऊया. तर शेंगदाणे मस्त असे भाजले गेले, याला आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण तीळ पण भाजायला घालणार आहोत. तीळ तडतडीपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तीळ मस्त असे भाजले गेले, मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर जाडसर असं मी ते वाटून घेतलं आहे आणि एका परातीमध्ये आपण काढून घेऊ. त्यामध्ये अगदी थोडी हळद आणि दोन चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार तुम्ही घाला. आणि इथे मी आपला घरगुती काळा मसाला दोन चमचे घालणार आहे. तुम्हाला पण हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर एस एम एस करा. आणि चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच गावाकडच्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. अशाच प्रकारे सर्व वांग्यामध्ये मी हे भरून घेतला आहे मसाला. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण हंडीमध्ये तेल घालू. तेल तापलं की वाटलेलं लसूण आणि अद्रकीचा पेस्ट टाकून फ्राय करून घेऊया. नंतर यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहेत आणि वांगी आपल्याला तेलामध्ये मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे थोडा वेळ. नंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे, कारण लग्न पंक्तीतली वांग्याची भाजी असते ना थोडी घट्ट असते आणि बरेच जण यामध्ये आलू सुद्धा वापरतात, पण मी आलू यामध्ये घातला नाही. वरतून थोडी कोथिंबीर घालू आणि झाकण ठेवून शिजवून घेऊ थोडा वेळ. तर बघा मस्त अशी आपली चमचमीत झणझणीत वांग्याची भाजी तयार आहे. याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा लग्न पंक्तीत बनवतात ना अगदी तशीच वांग्याची भाजी घरच्या घरी नक्की ट्राय करा. घरच्यांना तर नक्कीच आवडली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.